मला वाटतं की अमित शहा जी येऊन गेलेत पण तोडगा निघू शकला नाही. आता हे तीन तिगाडा काम बिगाडा सगळं काम चाललेलं आहे. या आपण पाहतोय परस्पराविरुद्ध कसे स्टेटमेंट चाललेले आहेत. गेलं त्याला तोडून मोडून दाखवलं गेलं, मागचं आणि पुढचं काय दाखवलं गेलं नाही. खरं म्हणजे अर्धवट दाखवण्याच्या भरोशावर हे देशामध्ये काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करून काँग्रेसला अडचणीत आणण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचं काम काही ठराविक मीडिया ही करते आहे, ती जाणून बुजून करते आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे. जे आमच्या राहुलजी गांधींनी, आमच्या मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी जी भूमिका मांडली ती भूमिका आमच्या पक्षाची आहे. मी काल बोलताना जे म्हणालो की हे पहिल्यांदा होते आहे की अतिरेक्यांना एवढा मे, वे, वे, मी वेळ मिळाला तर तेवढाच दाखवल्या गेला, पण त्याच्या पुढे जे मी म्हणालो, पुन्हा आमच्या सगळ्या चॅनलला माझी विनंती आहे की पूर्ण दाखवा की ह्या वेळेस अतिरेक्यांना शिकवून पाकिस्तानी पाठवलं, या देशामध्ये अंतर्गत यादवी व्हावी म्हणून धर्म विचारला गेला, धर्म विचारून मारला गेला आणि हा देश कमजोर करायचा, या देशाच्या एकात्मतेला, सार्वभौमतेला, अखंडतेला हा खिन्नार पाडायची होती, त्यांना त्यामध्ये यश मिळवायचं होतं, म्हणून अशा प्रकारचा त्यांनी हे केला. कारण अतिरेक्याला कुठला धर्म नसतो हेही मी त्या ठिकाणी म्हणालो. पण त्यांच्या मागे उद्देश जो होता पाकिस्तानचा, भारताला कमजोर करण्यासाठी हा हल्ला भारतावरचा हल्ला होता म्हणून शिकवून पाठवलं. कारण सव्वीस वर्षानंतर पर्यटकावर झालेला हल्ला आहे, हे यश लपवण्यासाठी माझ्या भाषणाला तोडून म्हणून पाठवलं. म्हणून मी या माझ्यामुळे, माझ्या बोलण्यामुळे आमच्या ज्या बिचारा इनोसंट आणि निष्पाप लोकांचा बळी गेलाय, त्यामध्ये अतिरेक्यांनी त्यांना मारलंय, त्यांच्या कुटुंबियाला काही वेदना झाल्या असतील तर मी माफी मागेल आणि मी माफी मागतोय. पण मीडियांनाही माझी विनंती आहे की भाषण पूर्ण दाखवा, अर्धवट दाखवून देशातील लोक दूषित म्हणजे सरकारचं अपयश लपवण्यासाठी हे उलट त्याला त्या पद्धतीनं मोडून दाखवून काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचं काम होऊ नये. माझी भूमिका ही स्पष्ट होती. अतिरेकी पहिल्यांदा धर्म विचारतायत, अतिरेकांना एवढा वेळ मिळाला, त्यांना शिकवून पाठवलं गेलं आणि या देशामधील दोन धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम आणि देश कमजोर करण्याचं काम त्या ठिकाणी त्या पाकिस्तानचा होता, असं माझं मत होतं. आता ते पक्षाचा, आपल्या त्या पार्टीचा अंतर्गत वाद आहे, आलबेला आहे असं मी म्हणत नाही. मला वाटतं की अमित शहा जी येऊन गेलेत पण तोडगा निघू शकला नाही. आता हे तीन तिगाडा काम बिगाडा सगळं काम चाललेलं आहे. या आपण पाहतोय परस्पराविरुद्ध कसे स्टेटमेंट चाललेले आहेत आणि सरकार म्हणून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार म्हणून एकत्रित काम करताना दिसत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही, केवळ सत्ता खुर्ची यासाठीच भांडणं आहेत आणि त्यासाठी ते भांडत आहेत.
काय आता ते मला वाटतं की त्याचा ईडीचा पण प्रवेश झाल्याची मी काल बातमी ऐकली आहे. खरं म्हणजे याची उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी व्हावी. या संदर्भामध्ये जी भूमिका जो जे काही धागेदोरे आहेत खालून वरपर्यंत, केवळ एखाद्याला पकडून हा प्रश्न सुटणार नाही. यातले जे जे काही समावेश आहेत, जे जे काही या स्कॅममध्ये आहे, त्या सगळ्यावर कारवाई व्हावी आणि ती तातडीनं व्हावी अशी आमची मागणी आहे.